नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Bruhanmaharashtra मंडळ नवी दिल्ली यांनी अखिल भारतीय Marathi Sahitya Spardha 2025 आयोजित केलेली आहे. 2025-26 हे यांचं शतक महोत्सवी वर्ष आहे. तर कथा स्पर्धा आणि काव्य स्पर्धा अशा या दोन स्पर्धा आहेत आयोजित केलेल्या. तर या स्पर्धेत फक्त Bruhanmaharashtra तील साहित्यिक आणि लेखक भाग घेऊ शकतील. Bruhanmaharashtra म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील. तर केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत या कथा किंवा Kavita किंवा दोन्ही याच्यातही आपण सहभागी होऊ शकतो. 30 नोव्हेंबर 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपल्या कथा Kavita रजिस्टर एडी पोस्टाने पाठवायच्या आहेत. तर अजून 7 दिवस आहेत. स्पर्धेचे नियम काय आहेत ते ऐकून घ्या. कथेसाठी शब्द मर्यादा आहे 2500 ते 3000 शब्द. कवितेसाठी कुठल्याही ओळींची किंवा शब्दांची अशी मर्यादा दिलेली नाही. कथा स्पर्धा, काव्य स्पर्धा या दोन्हीसाठी विषय नाही, कोणत्याही विषयावर आपण लिहू शकतो. साहित्य आपलं स्वतंत्र असावं. साहित्य हे कागदाच्या एका बाजूला सुवाच्य अक्षरात लिहिलेलं किंवा टंकलिखित म्हणजे टाईप केलेलं असावं. आपल्याला दोन्ही स्पर्धांमध्ये भाग घेता येईल. कथा स्पर्धा किंवा Kavita स्पर्धा किंवा दोन्ही स्पर्धांमध्ये आपल्याला सहभागी होता येईल. साहित्य मात्र दोन्ही स्पर्धांचं वेगवेगळ्या पाकिटात पाठवायचं आहे. दोन्ही साहित्य आपल्याला म्हणजे कोणत्याही याच्यात भाग घेतला, कथा स्पर्धा किंवा Kavita स्पर्धा, तर दोन्ही स्पर्धांमध्ये आपल्याला एक एक प्रतच पाठवायची. म्हणजे एक कथा स्पर्धा असेल तर एकच कथा, काव्य स्पर्धेत असेल तर एकच म्हणजे एकच प्रत, आणि दोन्ही याच्यात असेल तर दोन्हीची एक एक प्रत पाठवायची आहे. आपण जी कथा किंवा Kavita जे काही पाठवू त्याच्या खाली आपलं नाव किंवा पत्ता किंवा भ्रमणध्वनी नंबर लिहायचा नाही. तर आपलं नाव किंवा आपला पत्ता, आपलं नाव, आपला पत्ता आणि भ्रमणध्वनी क्रमांक एका स्वतंत्र पानावर लिहून ते पान आपल्याला कथा किंवा कवितेसोबत जोडायचं आहे.
दोन्ही स्पर्धांमध्ये कमीत कमी 5 स्पर्धक असतील तर ती स्पर्धा होईल, अन्यथा ती स्पर्धा होणार नाही. सर्वांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल, त्यात बदल केला जाणार नाही. आपण पाठवलेलं साहित्य कोणत्याही परिस्थितीत परत पाठवलं जाणार नाही. दोन्ही स्पर्धात प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 2 उत्तेजनार्थ असे बक्षीस देण्यात येतील. विजयी स्पर्धकाला पारितोषिक वितरण सोहळ्यात स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. विजयी स्पर्धकाला म्हणजे जर आपला ह्याच्यात विजेता म्हणून आपल्याला घोषित केलं, प्रथम, द्वितीय, तृतीय किंवा उत्तेजनार्थ यापैकी काही पुरस्कार जाहीर झाला तर आपल्याला पारितोषिक स्वीकारण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभ ज्या स्थळी असेल त्या स्थळी स्वखर्चाने आपल्याला जावं लागेल. यापेक्षा जर जास्ती माहिती पाहिजे असेल तर आपल्याला स्पर्धा संयोजकांशी संपर्क साधावा लागेल. त्यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. त्याचप्रमाणे कथा स्पर्धा, कविते स्पर्धेसाठी आपलं साहित्य पाठवण्याचा पत्ता देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आजची 23 तारीख आहे, अजून 7 दिवस आहेत आपल्याला आपली कथा, कविता या स्पर्धेसाठी पाठवायला. तर बाकी सर्व नियम दिलेले आहेतच, सांगितलेले आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. तर खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.